जय जय रघुवीर समर्थ. मी वंदना सरदेशपांडे, राहणार कल्याण, टिळक चौक. माझे वय 76 असून मी रामदास स्वामींनी रचलेल्या मनाचे श्लोक याविषयी आपल्यासमोर माझ्या भावना व्यक्त करीत आहे. त्या श्री समर्थांनी रचलेले मनाचे श्लोक महाराष्ट्रात लहान मोठ्यांना चांगलेच माहिती आहेत, परिचित आहेत. हे श्लोक 205च आहेत, पण हे अनमोल मोत्यांचे दाणे आहेत. सर्वांनी ही मोत्यांची माळ आपल्या कंठात ठेवावी व जीवन कृतार्थ होऊ द्यावे. रिपू म्हणजे शत्रू, रिपू म्हणजेच विकार. प्रत्येक माणसात थोड्याफार प्रमाणात षड्रिपू असतातच. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा विकार जिंकण्याचा प्रत्येक प्रत्येक सुज्ञ माणसाने प्रयत्न केला पाहिजे. सध्याच्या या काळात सर्वजण पैशाच्या मागे धावत आहेत. काम म्हणजे जास्त पैसा हवासा वाटणे. क्रोध, पैसा मिळाला नाही तर राग येणे म्हणजेच क्रोध होय. लोभ, पैसा मिळाला तर तो अधिक अधिक मिळावा हा लोभ होय. मोह, पैशाविषयी अधिक अधिक प्रेम वाटणे म्हणजे मोह होय. मद, भरपूर पैसा आपल्याजवळ आहे, दुसऱ्या कोणाजवळ नाही अशी ऐट वाटणे किंवा घमेंड वाटणे हा मद होय. मत्सर. आपल्यापेक्षा दुसऱ्याजवळ जास्त पैसा आहे असे समजल्यावर चैन न पडणे हा मत्सर होय. याप्रमाणे हा पैसा सहा विकार मनात उत्पन्न करू शकतो. या सर्व विकारांवर विजय मिळावा म्हणून मन स्वच्छ ठेवा, म्हणजे अधोगती निश्चितच टळेल. हाच विचार श्री समर्थ आपल्याला पुढील श्लोकात सांगतात. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वथा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार.